यशया संदेष्ट्याच्या पुस्तकातून घेतलेले वाचन. तुमचा देव म्हणतो, सांत्वन करा, माझ्या लोकांचे सांत्वन करा, येरुशलेमच्या लोकांना धीर द्या. त्यांना म्हणा, तुमचे कष्टाचे दिवस आता संपले आहेत, तुमच्या दुष्कर्माचे प्रायश्चित झाले आहे. प्रभूकडून तुमच्या सगळ्या पापांबद्दल तुम्हाला पुरेपूर शिक्षा मिळून चुकली आहे. ऐका, कुणी ओरडून सांगत आहे, रानावनातून प्रभूसाठी रस्ता तयार करा, आमच्या देवासाठी अरण्यातून सरळ राजमार्ग बनवा. दर्या खोऱ्यात भराव टाका आणि प्रत्येक डोंगर आणि टेकडी भुईसपाट करा. उंच सखल जमीन सपाट करा आणि ओबड धोबड जमीन गुळगुळीत करा. म्हणजे प्रभूचे वैभव प्रकट होईल आणि सारी मानवजात मिळून ते पाहिल. ही प्रभूच्या तोंडची वाणी आहे. घोषणा कर अशी वाणी झाली. तेव्हा मी म्हणालो, काय घोषणा करू? मानवजात म्हणजे गवत, तिचे सौंदर्य म्हणजे वनातल्या रानफुलाचे सौंदर्य. गवत सुकते, फूल कोमेजते, कारण प्रभूची फुंकर त्याच्यावर पडते. खरेच मानव म्हणजे गवतच. गवत सुकते, फूल कोमेजते, परंतु आमच्या देवाचा शब्द चिरकाल टिकतो. हे सियोनासाठी शुभ संदेश आणणाऱ्या जासुदा, उंच पर्वतावर चढ. हे येरुशलेमसाठी शुभ संदेश आणणाऱ्या जासुदा, मोठ्याने बोल, भिवू नको, आपला आवाज चढव. यहुदाच्या नगरांना सांग, हा पहा तुमचा देव, आपले सामर्थ्य प्रदर्शित करीत प्रभुदेव येत आहे. बघा, त्याच्या हातात सत्ता आहे.
त्याच्या कमानी म्हणजे त्याने मुक्त केलेले लोक तो घेऊन येत आहे. तो त्यांना देणार असलेले पारितोषिक त्याच्या बरोबर आहे. एखाद्या मेंढपाळाप्रमाणे तो आपल्या कळपाचा प्रतिपाळ करील. लहान कोकरांना तो कवेंत उचलून घेईल आणि दूध पाजणाऱ्या मेंढ्यांना सांभाळून नेईल. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांस म्हटले, तुम्हाला काय वाटते? एखाद्या माणसाजवळ शंभर मेंढरे असली आणि त्यातले एखादे वाट चुकले तर बाकीचे नव्याण्णव डोंगरात सोडून त्या चुकलेल्या मेंढराला तो शोधत फिरत नाही काय? मी तुम्हाला खरेच सांगतो, ते सापडले की न चुकलेल्या नव्याण्णव मेंढरांबद्दल होणाऱ्या आनंदापेक्षाही जास्त आनंद त्याला होतो. त्याचप्रमाणे या लहान मुलांपैकी एखादे वाया जावे अशी माझ्या स्वर्गीय पित्याची मुळीच इच्छा नाही. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.